संपूर्ण युरोपावर सूर्यनारायणाचा प्रकोप झालाय. पोर्तुगालमध्ये मंगळवारी पारा 47 अंशांवर जाऊन पोहोचला. वाढत्या उष्णतेनं सध्या जंगलांमध्ये वणवे पेटण्याचं प्रमाणही वाढलंय. दक्षिण पोर्तुगालमधल्या जंगलामध्ये लागलेले वणवे शमवण्यासाठी 1150 अग्निशमन कर्मचारी दिवसरात्र मेहनत घेत आहेत. जंगलाच्या जवळ राहणाऱ्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं कामही सुरू आहे. त्यासाठी लष्कराचे जवान या भागात पाठवण्यात आलेत. युरोपात गेल्या महिनाभरात उष्णतेच्या प्रकोपाचा उच्चांक दिसतोय. जगातल्या समशीतोष्ण कटिबंधात याआधी पारा 45 अंशांच्या वर गेल्याचं नजीकच्या भूतकाळात ऐकिवात नाही. सोमवारी हा उच्चांक देखील पोर्तुगालमध्ये मोडला गेलाय. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम आता प्रकर्षानं जाणवू लागलेत. पाकिस्तानमध्ये नवाज शरीफ यांच्या पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज पक्षानं शहबाज शरीफ यांना पंतप्रधानपदाचे उमेदवार घोषित केले. पक्षाचे प्रवक्ता मरियम औरंगजेब यांनी ही घोषणा केली. तर पाकिस्तानच्या तेहरीके इन्साफ या पक्षानं पंतप्रधानपदासाठी इम्रान खान यांच्या नावाची घोषणा केली. इस्लामाबादमध्ये तेहरीके इन्साफ या पक्षानं आज संसदीय दलाची बैठक बोलावली आहे. उत्तर इटलीच्या बोलोग्नाच्या एका वर्दळीच्या महामार्गावर एका ट्रकनं दुसऱ्या ट्रकला धडक दिली. या अपघातानंतर झालेल्या स्फोटात महामार्गावरील पुलाचं नुकसान झालंय. दुर्घटनेतील स्फोटात मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय, तर 2 जणांचा मृत्यू झाला. अमेरिकेच्या शिकागो शहरात पुन्हा एकदा टोळीयुद्धाचा भडका उडाला. 14 तासात सुमारे 44 लोकांवर गोळ्या झाडण्यात आल्या. दरम्यान या हल्ल्यात 4 जणांचा मृत्यू झाला. इंडोनेशियामधल्या लोम्बोक बेटावर भूकंप झाला. या भूकंपात 92 जणांचा मृत्यू झाला, तर 100 पेक्षा जास्त जण जखमी झालेत. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 7 इतकी मोजण्यात आली. 15 किलोमीटरच्या परिघात या भूकंपाचे धक्के बसले होते. जगातल्या 100 शक्तिशाली महिलांमध्ये गणल्या जाणाऱ्या पेप्सिकोच्या अध्यक्ष आणि सीईओ इंद्रा नूई या सीईओ पदावरून पायउतार झाल्यात. अमेरिकेतल्या कॉर्पोरेट विश्वात सर्वोच्च पदावर असलेल्या महिलांमध्ये त्यांची गणना होते. चेन्नईमध्ये जन्मलेल्या आणि पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलेल्या इंद्रा नूई या 1994 मध्ये पेप्सिकोमध्ये रुजू झाल्या आणि केवळ 12 वर्षात त्या पेप्सिकोच्या सीईओ पदावर पोहोचल्या. अत्यंत आक्रमक समजल्या जाणाऱ्या इंद्रा नूई या कल्पकता आणि मेहनतीच्या जोरावर तब्बल 12 वर्ष या पदावर कार्यरत राहिल्या. राज्यसभेच्या उपसभापतीपदासाठी जेडीयूचे नेते हरिवंश यांना एनडीएची उमेदवारी मिळणार आहे. एनडीएनं दिलेल्या उमेदवाराविरोधात उमेदवार उभा करण्याच्या विरोधकांच्या हालचालींना वेग आलाय. राज्यसभेतले विरोधी पक्ष नेते गुलाम नबी आझाद यांच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत 10 पक्षांचे नेते उपस्थित होते. राज्यसभेचे उपसभापती विरोधी पक्षांकडे असावं असं सर्वांचं मत असल्याचं आझाद यांनी बैठकीनंतर सांगितलं. दिवसभर या संदर्भात राजकीय घडामोडींना आज वेग येणार आहे. केंद्र सरकार आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यात ज्यांच्या नियुक्तीवरून वाद होता त्या न्यायमूर्ती के.एम. जोसेफ यांचा आज शपथविधी होतोय. जोसेफ यांच्यासोबतच न्यायमूर्ती इंदिरा बॅनर्जी आणि न्यायमूर्ती विनीत सरन हे देखील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. शपथग्रहण समारंभाच्या यादीत न्यायमूर्ती जोसेफ यांचं नाव तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे त्यांच्या सेवा ज्येष्ठतेच्या मुद्द्यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
भाजपच्या संसदीय मंडळाची बैठक आज सकाळी 9:30 वाजता म्हणजेच काही वेळात बोलावण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा या बैठकीला उपस्थित असणार आहेत. तिहेरी तलाक विरोधी विधेयक या अधिवेशनात पास करण्यासाठी रणनीती आखली जाणार आहे. त्याचबरोबर 3 राज्यात असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी खासदारांना कानमंत्र दिला जाणार आहे. सरकारनं केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवा यासाठी पंतप्रधान आणि भाजप अध्यक्ष खासदारांना मार्गदर्शन करणार आहेत. ॲट्रॉसिटी कायद्याच्या तरतुदी पुनर्स्थापित करणारं विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं 20 मार्च रोजी ॲट्रॉसिटी कायद्यातील काही तरतुदी निष्प्रभ करणारा निकाल दिला होता. त्यामुळे देशभरातील दलित आणि आदिवासींमध्ये रोष निर्माण झाला होता. अखेर गेल्या 4 महिन्यांपासून ॲट्रॉसिटी कायद्यावरून दलित आणि आदिवासी लोकप्रतिनिधींचा दबाव झेलणाऱ्या मोदी सरकारनं हा कायदा पुनर्स्थापित करणारं विधेयक लोकसभेत मंजूर केलं. आता राज्यसभेत विधेयक पारित करण्यात येईल. ओबीसी आयोगाला घटनात्मक दर्जा बहाल करणारं विधेयक राज्यसभेतही मंजूर झालं. यापूर्वी 3 ऑगस्टला लोकसभेनेही या सुधारणा विधेयकाला मंजुरी दिली. ओबीसी समाजाच्या अधिकारांचं संरक्षण करण्याचे पूर्ण अधिकार या कायद्यामुळे ओबीसी आयोगाला मिळणार आहेत. राज्यसभेतल्या सर्व 156 सदस्यांनी विधेयकाच्या बाजूने मतदान केलं. ही विधेयकातली 123वी सुधारणा आहे. स्वदेशी कापड उद्योगाला चालना देण्यासाठी विदेशातून आयात होणाऱ्या जवळपास 300हून अधिक टेक्स्टाईल प्रोडक्टवरील आयात शुल्क वाढवण्यात येणार आहे. हे आयात शुल्क 20% वाढवलं जाण्याची शक्यता आहे. सध्या आयात शुल्क 5 ते 10% दरम्यान आहे. या संदर्भातला अहवाल संसदेच्या पटलावर ठेवला जाणार आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तात्काळ लाभ मिळावा यासाठी नीती आयोग आराखडा तयार करत आहे. विमा कंपन्यांना 2 महिन्याच्या आत नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. कृषी मंत्रालयाने या संदर्भातल्या सूचना नीती आयोगाला दिल्या. तर विमा कंपन्यांबाबतही धोरण निश्चित केलं जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी आयुष्यमान भारत राष्ट्रीय आरोग्य संरक्षण मोहिमेची सुरुवात काही राज्यांमध्ये 15 ऑगस्टपासून होतीये. त्यानंतर 25 सप्टेंबरपासून संपूर्ण देशात योजना लागू होणार आहे. या योजनेआडून कोणतीही फसवणूक होऊ नये म्हणून योग्य ती पावलं उचलली गेली आहेत. या योजनेमुळे 2 ते 2.5 लाख रोजगाराच्या संधी तरुणांना मिळणार आहेत. काही मिनिटात शेकडो किलोमीटर अंतर कापणारी बुलेट ट्रेन लवकरच भारतातही धावणार आहे. मात्र या प्रकल्पात जमीन संपादनापासून विघ्न उभी राहिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महत्वाकांक्षी असलेल्या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी जवळपास 25% जमीन अधिग्रहण करण्यात आली आहे. जमीन अधिग्रहण समाधानकारक असल्याचं मत पंतप्रधान कार्यालयानं व्यक्त केलंय. टोल नाक्यांवरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी केंद्र सरकारनं आणखी आखणी केली आहे. येत्या 6 महिन्यात नॅशनल हायवेवर फास्ट ट्रॅक लेन बनवण्यात येतील अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. त्याचबरोबर डिसेंबरपासून प्रत्येक गाड्यांना रेडीमेड फास्टॅग असेल अशी माहितीही त्यांनी दिली आहे. उत्तराखंडमध्ये ऋषिकेश जवळील गौरी माफी गावातील सुमारे 1000 लोक अतिवृष्टीमुळे फसले आहेत. ऋषिकेशमध्ये मागील 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सौग नदीवरील बंधारा फुटला आणि त्यामुळे नदीच्या पाण्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. उत्तर प्रदेशातल्या बदायूमध्ये मोटरसायकल स्वारांनी बेछूट गोळीबार करत एका दारू दुकानाची तोडफोड केली. अचानक झालेल्या गोळीबारानं काही वेळ भीतीची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलीस येताच मात्र या ठिकाणी बदमाशांनी पळ काढला. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय.
आजपासून सरकारी कर्मचारी 3 दिवसांच्या संपावर जाणार आहेत. जवळपास 17 लाख कर्मचारी या संपात सहभागी होत आहेत. राज्य सरकारी कर्मचारी संपावर ठाम असले तरी अधिकारी संपात सहभागी होणार नाहीत. सरकारबरोबर झालेल्या बैठकीत अधिकारी महासंघानं हा निर्णय घेतलाय. या संपामुळे राज्यातल्या अनेक यंत्रणांना मोठा फटका बसणार आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यापाठोपाठ देशाच्या राजधानीतही जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. मोदींच्या निवासस्थानी मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांमध्ये मराठा आरक्षणावर चर्चा झाली. त्यानंतर भाजपाध्यक्ष अमित शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री दानवे आणि भाजप खासदारांची बैठक झाली. या बैठकीनंतर मराठा आरक्षणाबद्दल सरकार सकारात्मक असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी दिली. मराठा आरक्षणासंदर्भात आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. राज्यभरात उमटलेल्या हिंसक आंदोलनाची दखल घेत प्रकरणाची सुनावणी लवकर घेण्याचा निर्णय घेतला होता. आरक्षणाबाबत राज्य सरकार आपली भूमिका उच्च न्यायालयात मांडणार आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा मुद्दा अनेक महिन्यांपासून मागास प्रवर्ग आयोगाकडे प्रलंबित आहे. मागास प्रवर्ग आयोगानं केलेल्या कामाचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. मराठा आरक्षणाचा निर्णय नवीन शैक्षणिक वर्ष सुरू व्हायच्या आत घ्यावा, जेणेकरून लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, अशी मागणी करणारी याचिका उच्च न्यायालयात डिसेंबर 2017 मध्ये दाखल करण्यात आली आहे. आरक्षणाची मागणी करणाऱ्या मराठा समाजातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू करण्यात आली. राज्य सरकारनं सर्व पोलीस अधीक्षकांना याबाबत पत्र पाठवले. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात पोलीस अधीक्षकांना माहिती गोळा करण्याचे आदेश दिले. गेल्या 2 महिन्यांपासून मुंब्रा बायपासचा डागडुजीचं काम सुरू आहे आणि हे काम जुलै 30 पर्यंत संपणं अपेक्षित होतं. मात्र हे काम खूप संथ गतीनं सुरू असल्यामुळे काम पूर्ण होण्यास अजून तरी 1 महिना लागणार आहे. यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा मोठा फटका नवी मुंबईवरून येणाऱ्या प्रवाशांना बसतोय. तसंच ऐरोली आणि कळवा रस्त्यावर 24 तास वाहतूक कोंडी दिसतेय. म्हाडाच्या कोकण मंडळाची 9018 घरांसाठीची सोडत 19 ऑगस्टला वांद्र्यातल्या म्हाडा मुख्यालयात होणार आहे. यात प्रधानमंत्री आवास योजनेतल्या 3937 घरांचाही समावेश आहे. या 9018 घरांसाठी आतापर्यंत 34,000हून अधिक अर्ज आले आहेत. या घरांसाठी अर्ज नोंदणी 8 ऑगस्टपर्यंत करता येणार आहे, तर अर्ज भरण्याची अंतिम तारीख 9 ऑगस्ट आहे. अनामत रक्कम 10 ऑगस्टपर्यंत भरता येईल. याशिवाय मुंबई मंडळाच्या सुमारे 1000 घरांची सोडतही ऑगस्ट अखेरीस घोषित होण्याची शक्यता आहे. मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या नादुरुस्त वाहनाच्या दुरुस्तीसाठी 3.75 लाखांचा खर्च आलाय. गेल्या वर्षी 29 ऑगस्टला मुंबईत झालेल्या मुसळधार पावसात अडकल्यानं महापौरांची गाडी बिघडली होती. त्यामुळे 6 जुलैला ही गाडी महिंद्राच्या अधिकृत सर्व्हिस सेंटरला पाठवण्यात आली. वाहन दुरुस्तीसाठी महापालिकेचं स्वतःचं गॅरेज आहे. असं असतानाही महापौरांची नादुरुस्त गाडी खासगी सर्व्हिस सेंटरला का पाठवली अशी चर्चा पालिका वर्तुळात रंगली आहे. घाटकोपरचं राजावाडी रुग्णालय म्हणजे गोरगरीब जनतेचं रुग्णालय म्हणून ओळख आहे. मात्र याच रुग्णालयाकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. रुग्णालयात बाह्य रुग्ण विभागाच्या इमारतीची लिफ्ट अनेक दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे गरोदर महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास होतोय. डॉक्टरांवर झालेले हल्ले पाहता राजावाडी रुग्णालयातील सुरक्षाही वाऱ्यावर सोडलेली दिसते.
राजकीय आखाड्यात नेहमीच एकमेकांवर टीका करणारे माजी खासदार निलेश राणे आणि पालकमंत्री दीपक केसरकर एकाच व्यासपीठावर एकत्र आले आणि साऱ्यांच्याच भुवया उंचावल्या. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या सिंधू एज्युकेशन एक्स्पोच्या निमित्ताने हे दोघे एकत्र आले होते. निलेश राणे भाषण आटोपून आपल्या जागेवर येताच पालकमंत्री दीपक केसरकर उभे राहिले आणि त्यांनी निलेश राणे यांच्या भाषणाबद्दल त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील आंबेनळी घाटात ज्या ठिकाणी बस दरीत कोसळून 30 जणांचा मृत्यू झाला होता त्या ठिकाणी अखेर मजबूत रेलिंग बसवण्यात आले. कोकण कृषी विद्यापीठातील बसला ज्या ठिकाणी भीषण अपघात झाला होता तिथे केवळ तकलादू बांबूचं रेलिंग उभं करून एक प्रकारे जखमेवर मीठ चोळण्याचाच प्रकार यापूर्वी बांधकाम विभागानं केला होता. या शासकीय अनास्थेबद्दल प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत होता. त्यामुळे या ठिकाणी मजबूत लोखंडी रेलिंग बसवावे अशी मागणी प्रवाशांकडून होत होती. मुंबईच्या किनाऱ्यावर आठवडाभरात ब्लू बॉटल जेलीफिशचा उपद्रव वाढत चाललाय. चौपाट्यांवर फिरायला आलेल्या पर्यटकांना याचा सर्वाधिक फटका बसतोय. उपनगरातल्या अक्सा चौपाटीवर ब्लू बॉटल जेलीफिशमुळे 50 जणांना दंश केलाय. तर गिरगाव चौपाटीवर आतापर्यंत 5 जणांना जेलीफिशच्या दंशाला सामोरं जावं लागलंय. पालिकेनं सगळ्याच चौपाट्यांवर पर्यटकांना जेलीफिश आल्यानं काळजी घेण्याचं आवाहन केलंय. पण आवाहन करणारे फलक पर्यटकांच्या नजरेस पडणं कठीण आहे. समुद्रकिनारी आनंद लुटायला आलेल्या पर्यटकांना, विशेषतः लहान मुलांना जेलीफिशच्या दंशानंतर तीव्र वेदनांना सामोरं जावं लागतंय. यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातील महागाव कसबा गावात एका घरावर चढून बसलेल्या वळूला सुखरूप खाली उतरवण्यात ग्रामस्थांना अखेर यश आलंय. ग्रामस्थांनी क्रेन बोलावून त्याद्वारे छतावरील वळूला बांधून खाली उतरवलं. तत्पूर्वी वळूला गुंगीचं इंजेक्शन दिल्यानं सुस्त झालेल्या वळूपर्यंत पोहोचण्याचं धाडस ग्रामस्थांनी केलं. विशेष म्हणजे हा वळू ज्या गणेश राठोड यांच्या घराच्या छतावर दिसला तो शनिवारी रात्री पायऱ्या चढून वर पोहोचला होता. शिर्डीच्या साईबाबांना दिल्लीतल्या एका भक्तानं तब्बल 1.5 किलो वजनाचा आणि 42 लाख रुपये किमतीचा एक सुवर्णहार अर्पण केला. या भक्तानं आपली इच्छा पूर्ण झाल्यानं हा सुवर्णहार साईंना दान केलाय. या हाराच्या पेंडलमध्ये 2 मोराच्या प्रतिमा आहेत. साई भक्तांनी भरभरून केलेल्या सुवर्णदानामुळेच आज साईबाबा संस्थानकडे तब्बल 425 किलो सोनं जमा झालंय. गणेशोत्सव अवघ्या एका महिन्यावर येऊन ठेपलाय. गणेश मूर्ती तयार करण्याच्या कामाला वेग आला. एकीकडे भारतातील भाविक गणेशाची आतुरतेनं वाट बघत असताना आता गणपती बाप्पाला थेट परदेशातून बोलावण्यात आलंय. बदलापूर शहरातून गणेश मूर्ती थेट समुद्रापार मॉरिशसला निघाल्यात. आंबवणे यांच्या गणेश चित्रकला मंदिरातून गेल्या 15 वर्षांपासून मूर्ती मॉरिशसला जातात. यावेळी 250 मूर्ती मॉरिशसला पाठवण्यात येतात. सध्या गणेश मूर्तींच्या पॅकिंगचं काम सुरू आहे.